दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी सावदा पोलीस स्टेशन इथं ट्रान्सपोर्ट संचालकांची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांना कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून कठोर सूचना देत अनधिकृत व्यवसाय आणि वाहतूक कोंडीवर कारवाईचा इशारा दिला. सावदा फैजपूर रोड हा ट्रान्सपोर्ट नगर म्हणून ओळखला जातो. या परिसरात शाळा, महाविद्यालय, गुरुकुल आणि एम I D C असल्यानं वाहतूक कोंडी ही गंभीर समस्या बनली आहे. गेल्या काही वर्षात इथं अनेक अपघात घडले असून जीवितहानीचीही शक्यता वाढली आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील म्हणाले, अनधिकृत ट्रान्सपोर्ट व्यवसायांवर कठोर कारवाई केली जाईल. परवाना नसलेल्या चालकांवर दंडात्मक कारवाई होईल आणि संबंधित भविष्यातील कोणत्याही दुर्घटनेस संबंधित चालक जबाबदार राहतील.
की लड़के लोगों की स्कूल बस, उनको सामने से कोई दिखाई नहीं देता. अगर एक्सीडेंट हो गया तो तुम जवाबदार है उसमें भी. उधर गाड़ी नहीं लगना चाहिए, लगना नहीं लगना चाहिए. तुम्हारा तुमने जब ट्रांसपोर्ट का बिजनेस चालू किया तब तुमने पार्किंग ली होगी ना कि भाई अपनी दस की कैपेसिटी है और सौ सौ वाहन तुम कैसे जमा कर ले उधर?
दस बाय दस का गाला लेके बैठ जा रहे सब सर, दस बाय दस का गाला.
हैं? नहीं नहीं नहीं, वो गलत बात है. फिर अभी देखो,
हाँ, दस बाय दस का गाला लेके बैठे सब.
मैं अभी तक कायदेशीर कुछ भी किया नहीं मैं.
दस बाय दस का गाला लिया, मोबाइल लिया, मिनटी बुक छापी की ट्रांसपोर्ट खोली.
हम्म,
खुल दी.
हाँ.
आणि इनकी जगह कोई नहीं है.
जगह है ही नहीं सर, सीधा हिसाब चल रहा है बिल्कुल सावदा में.
हाँ, नहीं, ये देखो, फिर कार्रवाई हो जाएगी, फिर तुमको धंधा करना मुश्किल हो जाएगा. फिर तुम बोलोगे कि यार हम गरीब लोग हैं, हम धंधे के लिए इधर आए हैं और पाटिल साहब तुम हमारी कार्रवाई भी कार्रवाई कर रहे हैं, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं. मैं किस लिए कार्रवाई कर रहा हूँ? कायदा सुव्यवस्था के लिए कर रहा हूँ. अगर अपनी सावदा शहर की कायदा सुव्यवस्था तुम्हारी ट्रकों से वजह से बिगड़ती है तो मैं सहन नहीं करूंगा, वो मैं सहन नहीं करूंगा. जो नियम है सबके लिए नियम सही है, सबके लिए ना, म्हणजे सगळ्यांसाठी नियम सारखेच आहेत. कोणी म्हणजे मोठा ट्रान्सपोर्टवाला आहे त्याच्यासाठी वेगळे नियम आणि छोटा ट्रान्सपोर्टवाला आहे त्याच्यासाठी वेगळे नियम, असा कुठलाही कायदा नाही. सगळ्यांसाठी नियम चांगले आहेत. जर डायमंड ट्रान्सपोर्टची गाडी उभी असेल तर डायमंड ट्रान्सपोर्टला सुद्धा दंड होऊ शकतो, दंड होणार. असं काही नाही की बा डायमंड ट्रान्सपोर्ट म्हणजे एकदम मोठा बाबा आणि त्यांचे काही वशिले बिशिले असं तुम्हाला वाटत असेल किंवा त्यांचा वशिला असेल बाबा किंवा काय असेल, असं काही नसते.
वैसी बात हो रही थी ना कल की डायमंड का वसीला, क्या वसीला हमारा सर?
हं? मग वही बोल रहा हूँ.
हमने हमने हमारे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.